हांडे साहेबांना विशेष धन्यवाद. त्यांनी वेळ घेतला नाही, वेळ सत्कारणी लावला. आपणा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय तांबे साहेब, कॉम्रेड अजित नवले, सतीश दादा, मधुकरराव तळपाडे, अमित भांगरे, सर्वच पक्षांचे प्रमुख मंडळी, उपस्थित बंधू भगिनींनो, महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि त्यानंतर आज आपण ब्राह्मणवाड्यात आलोय. कधी कधी पाठीमागं वळून पाहिलं की मग आपण किती भाग्यशाली आहोत आपल्या सहज लक्षात येत. काँग्रेसचा या तालुक्यातला उगम ब्राह्मणवाड्यातला, शिवसेनेचा उगम सुद्धा मला वाटतं ब्राह्मणवाड्यातलाच, रामदास फलकेनं सुरुवात केली आणि आम्ही आज बरेच नवले आहोत. कम्युनिस्ट पार्टीचा उगम नवलेवाडीतला. ह्या तीनही पक्षांचा महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात स्वातंत्र्याच्या नंतरचा हा जो काही स्थापना केल्यानंतरचा पहिला संग्राम आहे तो ह्या लोकसभेचा संग्राम आहे. ब्राह्मणवाड्यातल्या सभेला त्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्व आहे. ब्राह्मणवाडा असेल किंवा आम्ही सर्वजण असून आपल्या सर्वांवर जबाबदारी आहे. ज्यासाठी आपले पूर्वज लढले, ज्या विचाराच्या साठी त्यांनी आपलं उभं आयुष्य खर्ची घातलं, उभं आयुष्य कारणी लावलं, आपल्या सर्वांच्या वरती आता जबाबदारी आहे. महाविकास आघाडी बलशाली कशी होईल, भाजप हद्दपार कसा होईल, आपला विचार हा समाजाचा विचार आहे. काँग्रेसचा विचार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विचार, राष्ट्रवादीचा पवार साहेबांचा विचार आणि डाव्या चळवळीचा विचार, हा विचार समाजाच्या हिताचा विचार, समाजाच्या उत्थानाचा विचार, समाजाला एकसंघ बांधण्याचा विचार आहे. पददलित असतील, आदिवासी असतील, गोरगरीब असतील, वेगवेगळ्या जाती धर्मातले कितीतरी माणसं असतील, या सर्वांना बरोबर घेऊन त्याची पेंडी बांधणं, एक संघपणा त्यात निर्माण करणं, हे फक्त फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच करू शकते. आणि जर आज आपण या महाविकास आघाडीला बळ दिलं नाही तर त्याचे काय परिणाम होतील? हांडे साहेबांनी सांगितलं की जरा लेकराबाळांचा विचार करा. माझ्या पुरता नाही, माझ्या लेकरांचं भविष्य मला घडवायचं असेल तर म्हटले होते दोन हजार चौदाला मोदी साहेब, एका वर्षाला इतक्या नोकऱ्या देईल.
एमपीएससी सुटला तरी नोकरी नाही, युपीएससी सुटला तरी नोकरी नाही. युपीएससीच्या माध्यमातून ज्या मुलांना नोकरी द्यायला पाहिजे होती, एमपीएससीच्या माध्यमातून ज्यांना नोकरी द्यायला पाहिजे होती त्यांना बाजूला ठेवून कॉन्ट्रॅक्ट पद्धत कुणी आणली? आपल्या जवळच्या बगलबच्चांना सरकारी नोकरीत कुणी सामावून घेतलं? हेच ते भाजप आहे. शेतकऱ्यांच्यावर गोळीबार करून दिल्लीच्या जवळ आता उल्लेख झाला, अजित तिथे होते, अकोल्याच्या बाजार तळावर पण उल्लेख झाला, संजय राऊत आणि अजित नवले हे दोघे जण पण दिल्लीच्या त्या सीमेवर हरियाणा, उत्तर प्रदेश आणि पंजाबच्या जे शेतकऱ्यांनी काळ्या कायद्याविरोधात लढा पुकारला त्यावेळेला आपले हे सुपुत्र, महाराष्ट्राचे सुपुत्र होते. गोळीबार करून अनन्वित छळ करून ज्यांनी सातशे शेतकरी मारले. एका बाजूने हे आज स्वामीनाथन आयोगाची घोषणा करीत होते, आठवतंय तुम्हाला? तुमचं उत्पन्न दुप्पट करू सांगितलं होतं, आठवतंय तुम्हाला? काय झालं आपलं? शेतकरी लुटला गेला, मारला गेला, तो आत्महत्या करतोय. जे जे वचनं दिली ती सगळी वचनं पायदळी तुडवली. ते भाजपाचं सरकार आणि त्याचा नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून या निवडणुकीत मतदान करायचं आहे. तांबे साहेबांना जायचं आहे, त्यामुळे अधिक आम्ही बोलणार नाही. पण पण जर आता चुकलात तर मत मात्र क्षम्य नाही. यानंतरचं भविष्य किती विदारक राहील, किती वाईट राहील. आपण सर्वजण दूरदृष्टीचे लोक आहात. आपला प्रपंच करता करता माझा प्रपंच सावरेल कसा, माझी लेकरं बाळं कशी काय सावलीत राहतील याचा विचार करणारे आपण कुटुंब प्रमुख आहोत. आमची माय माऊली दररोज राबते, पहाटे उठल्यापासून, दुधापासून गोठ्यातलं सगळं काम करून त्या माय, आपली माय गाय कशी जवळ करते हे भाजपानं सांगण्याची गरज नाही. आम्हाला गाय पण कळते आणि आम्हाला माय पण कळते. आज तीच गाय, तीच माय जर वाचवायची असेल तर दुधाचा दर किती खाली गेलाय ब्राह्मणवाड्यात मी सांगावं होतं आपल्याला, आपल्याला समजतंय सगळं. एकूण एक गोष्टीचा तुम्हाला अंदाज आहे, त्यामुळं मी त्या अधिक तपशिलात जाणार नाही. परिवर्तनाची हीच वेळ आहे. परिवर्तनासाठी सिद्ध व्हा, सत्तांतरणासाठी सिद्ध व्हा, आपला प्रपंच वाचवा, आपला लेकरं बाळ वाचवा आणि आपलं भविष्य आपल्या हातानं आपण समृद्ध करा. यासाठीची ही निवडणूक आहे. मी आता नुकतीच या ठिकाणून जगदंबेचं पायी अशा प्रकारची मिरवणूक गेली, तोही उल्लेख आपण केला पाहिजे. हांडे साहेबांनी थोडासा केला.
याच जगदंबेच्या चरणी आई जिजाऊनी त्यावेळेला नाथांच्या भजनानं प्रार्थना केली होती. आठवतंय का तुम्हाला? ते नाथांचं भजन होतं, बये बये दार उघड, दार उघड बये दार उघड. तेव्हा स्वराज्य स्थापन झालं. त्या बयेचं दर्शन आपण सर्वांनी घेतलंय. आपल्या सगळ्यांना तोच संदेश आहे. आणि समारोपाला फक्त एकच सांगतो, ब्राह्मणवाडा आणि शरद पवार साहेबांचं नातं काही मी सांगावं असं नाही. पवार साहेबांचं नाव न घेता जे बोलले, काय आपल्या मनाला लागतंय की नाही? यांचा आत्मा भटकतोय. प्रभू रामचंद्रांचं नाव घेता, प्रभू रामांच्या नावानं राजकारण करू पाहता, अरे प्रभू रामचंद्र तर आमच्या अंतःकरणात आहे, आमचा आत्मा हाच राम आहे. आणि म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातले मुलं आत्मा राम या नावाने ओळखले जातात. अरे आत्म्याचा आणि रामाचा संबंध काय हे जर तुम्हाला कळत नसेल तर शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणून ज्या शरद पवारांचा उल्लेख होतो त्यांच्या भटकत्या आत्म्याचा उल्लेख करताय. शेतकरी मारले गेले त्यांच्या आत्म्याचा विचार करता येत नाही. त्यांचा आत्मा आपल्या लेकरा बाळांच्यासाठी तडफडत असेल हे जाणवत नाही. तेव्हा राम आत्मा सगळ्याच गोष्टींचा विचार करून ह्या निवडणुकीत मतदान करायचा. आपल्या सर्वांना फार आग्रहानं विनंती करील की या तालुक्यामध्ये राजकारणाला दिशा देणारे जे लोक आहेत त्यात हा ब्राह्मणवाडा आणि हा विभाग आहे. परिवर्तनाची ही लाट आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना मशाल या चित्रावर बटन दाबून मतदान करा आणि akole तालुक्याचं सामर्थ्य मागच्या पाच वर्षासारखं दाखवून द्या. पाच वर्षापूर्वी कांबळेंना काँग्रेसच्या उमेदवाराला बत्तीस हजाराचं लीड देणारा हाच तालुका होता. ती लीड आणि ह्या तालुक्याची ती ओळख परत एकदा दाखवून द्या. त्यावेळेला जर त्यांच्या दृष्टीनं अनुकूल असं जर समाजमन असेल तर आता ते पूर्णपणे त्यांच्या विरोधी आहे. हे आताच सगळं वर्तमान स्थितीतलं आपल्या सर्वांच्या मनातलं जे मनोगत आहे ते मी जाहीरपणे मांडलंय. या देशात लोकशाही जिवंत आहे, चिरंजीव आहे. या देशातला नागरिक प्रत्येक निवडणुकीत विचार करतो.
एखादी निवडणूक येते पण त्याच्यानंतर तो शहाणा होतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. या देशातला प्रत्येक नागरिक तो शिक्षित असेल, अगर तो शिकलेला कमी असेल, पण समज, उमज, शहाणपण या देशातील तमाम नागरिकांना. त्यामुळे प्रत्येक माणूस विचार करतोय, तरुण असेल, वयस्कर असेल, शिक्षित असेल, शेतकरी असेल, कोणत्या पण क्षेत्रातला माणूस असू द्या आणि राज्यातल्या कोणत्या कानाकोपऱ्यात जा, देशातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, आज एकच आवाज आहे, भाजपा विरोधी वातावरण. आणि त्याची कारणं पण काय आपण सर्वांनी सहज समजून घ्यावी. दोन हजार चौदाला तुम्हीच विचारित होतात, दोन हजार चौदाचा जाहीर प्रचार भाजपा जेव्हा करीत होता तेव्हा तो एकच प्रश्न विचारित होता, काय केलं काँग्रेसनं साठ वर्षात? आपल्या सर्वांच्या वतीनं, तमाम देशवासी यांच्या वतीनं मी प्रश्न विचारतो, पंतप्रधान मोदी साहेब, दोन हजार चौदाला तुम्ही तमाम जनतेला विचारित होता, काय केलं काँग्रेसनं साठ वर्षात? आम्ही त्याचे उत्तर पण त्याच वेळेला दिले. अरे देशाला स्वातंत्र्य पण काँग्रेस आणि तमाम डाव्या पक्षांसह या तमाम जन जनतेने मिळवून दिला. आणि स्वातंत्र्यानंतर इंग्रजांनी लुटून नेलेला देश परत एकदा उभा करण्याचं काम तत्कालीन काँग्रेसच्या नेत्या नेत्यांच्या नेतृत्वाखालील सरकारांनी केलं. आणि म्हणून तर हा देश आज स्वावलंबनाच्या पर्यंत जाऊन पोहोचला. हा देश स्वावलंबी करण्यासाठी गेली सात वर्ष कामाला लागले, हे तुम्ही विसरले, जनता विसरली नव्हती. पंतप्रधान मोदींच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षाचा हिशोब आता विचारायचा की नाही हा आपल्या सर्वांच्या समोर खरा प्रश्न आहे. दोन हजार चौदाला तुम्ही विचारित होता, दोन हजार चोवीस ला आम्ही विचारतो, पंतप्रधान मोदी महोदय, भाजपा सरकार उत्तर द्या, दहा वर्षात तुम्ही काय केलं? दहा वर्षामध्ये देशाची स्थिती काय आहे? मी फार सहज आढावा देतो, ऊन वाढणार आहे आणि वक्ते अजून बोलणार आहे. सहजपणे जर आपण नजर टाकली तर भाजपच्या काळाची तुलना पंतप्रधान मोदी जेव्हा मोदींच्या पूर्वी जेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हाची तुलना वरवर वरवर फक्त मी सांगतो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या निवडणुकीत द्यायची आहे. आणि जर या निवडणुकीत तुम्ही ती उत्तरं दिली नाही तर यानंतरची परिस्थिती किती भयानक असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
मनमोहन सिंग होते तेव्हा पेट्रोल होतं सहासष्ट रुपये, आज आहे एकशे नऊ रुपये. दोन हजार चौदाला विचारित होते ना काँग्रेसनं काय केलं, आम्ही विचारतो तुम्ही काय केलं. अरे कुठे नेऊन ठेवलाय हा देश आमचा? डिझेल बावन्न रुपये होता, आता पंच्याण्णव रुपये आहे. घरगुती गॅस चारशे दहा रुपयाला होता, तुमच्या काळामध्ये अकराशे ऐंशी रुपयापर्यंत पोहोचला. देशावर कर्ज होतं चारशे एकसष्ट बिलियन्स युएस, आता आहे एक हजार सहाशे एकोणसत्तर बिलियन डॉलर्स. भूकमारीचं प्रमाण एकशे सात टक्क्यावर पोहोचले. भाजपावाले याचं उत्तर द्या. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर बत्तीस कोटी जनता होती. या जनतेला दोन वेळच्या रोजीरोटीचे सुद्धा प्रश्न होते. पण या देशातल्या शेतकऱ्यानं त्यावेळच्या सरकारच्या नेतृत्वाखाली अन्नधान्य निर्मितीत क्रांती केली. अन्नधान्य असो द्या, फळफळावळ असो द्या, भाजीपाला असो द्या, या देशानं स्वतःच्या नागरिकांच्यासाठी पुरेल इतकं तर कमावलंच, पण जगाला पण जगवलं. इतकी क्रांती शेतीमध्ये शेतकऱ्यानं आपल्या कष्टानं केली आणि सरकारच्या तत्कालीन सरकारच्या नेतृत्वाखाली, काँग्रेस सरकारच्या नेतृत्वाखाली केली. आज आज काय भूकमारीचं प्रमाण एकशे सात वर, दोन पॉईंट सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं रिझर्व्ह बँकेचं जेव्हा पंतप्रधान मनमोहन सिंग होते. आता आता चार कोटी चार पॉईंट चौतीस कोटी लाख कोटी रुपये लाख कोटी रुपये. बेकारी कुठच्या कुठे निघून गेली. दहा वर्षात भाजपावाल्यांना उत्तर द्या. दोन हजार चौदाला जनतेने तुम्हाला निवडून दिलं, भूल भुलैया केला, निवडणुकीचा एक स्टंट निर्माण केला आणि दहा वर्ष सत्ता भोगली. काय अवस्था करून ठेवली आज. ग्रामपंचायतीला सरपंच जर उभा राहिला तर तो पण सांगतो की माझ्या काळात पाच वर्षात मी इतकी कामं केली, तर आता मला परत निवडून द्या. या देशाचे पंतप्रधान दोन हजार चोवीस ला आपल्या समोर येत आहेत.
पण दहा वर्षात काय केलं हे सांगत नाही. दहा वर्षात काय केलं हे सांगत नाही. काय दिवा लावला हे सांगत नाही. निवडणुकीतले सगळी भाषणं ऐका, हे कुठंच आढळून येत नाही की दहा वर्षाचा हिशोब जनतेच्या समोर त्यांनी दिला. पंतप्रधान मनमोहन सिंगला हे म्हणायचे की हा मौनी बाबा आहे. त्यांच्या काळात एक से दहा वार्ताहर परिषदा जाहीरपणे जागतिक पातळीवर त्यांनी केलेला आहे. पंतप्रधान मोदी साहेब, तुम्ही काल परवा एक पत्रकार परिषद घेतली, देशाचं नाही बोललात, राजकारणावरच बोललात. राजकारणाच्या बद्दल बोलताना आणि तुमची राजकीय म्हणून जी काही काम करण्याची प्रवृत्ती आहे तिचं एकच उदाहरण देईल. दोन हजार चौदाला तुम्ही म्हटला होता स्वामीनाथन आयोग लागू करू, शेतकऱ्यांचं शेतीचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो, आपण सर्वच शेतकरी आहोत, वर बसलेले आणि आपण सर्वच जण. गेल्या दहा वर्षात शेतकऱ्याची काय परवड झाली आपण सर्वजण अनुभवतोय. शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च कुठच्या कुठे निघून गेला आहे, कुठच्या कुठे निघून गेला आहे. शेतकऱ्याला शेतीमाल उत्पादनासाठी जे जे काही साधन सामुग्री लागते त्याच्यावर सुद्धा भाजपा सरकारनं जीएसटी लावला, त्यातून सुद्धा सरकारी तिजोऱ्या भरल्या. शेतकऱ्याला काय दिलं? शेतकऱ्याचं शेतमालाचं उत्पन्न रोख स्वरूपातलं दुप्पट झालं, दुप्पट झालं, पण शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च दुप्पट झाला. बाजारात रोख रकमेत शेतकऱ्याच्या खिशात दुप्पट रक्कम नाही आहे, नाही आहे. शेतकरी लुटला, पिकवणारा लुटला. रयतेला द्यायचं असेल स्वस्तात तर अवश्य द्या, पण पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या पदरात काही टाका. शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च कमी करा, त्याला हमी भाव द्या, स्वामीनाथन आयोग लागू करा. स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं, भारतरत्न मिळते त्याचा आनंद आम्हाला आहे. अरे पण स्वामीनाथन आयोग लागू करण्याचं काय झालं? दहा वर्षात शेतकऱ्याची स्थिती उन्नत झाली की शेतकऱ्याचं दारिद्र्य कैक पटीनं वाढत गेलं. याची तुलना मांडाल का? आम्ही मानतो ना त्याची तुलना, काय परिस्थिती आहे. निव्वळ शेतीवर निव्वळ शेतीवर उपजीविका करणं आज शक्य नाही नाही. ही यांच्या काळात दहा वर्षात झालेली ही शेतकऱ्याची वाईट स्थिती आहे.
पंतप्रधान येतात, भाषण करतात, कुठेतरी भटकते आत्मे असा शब्द वापरतायत. माननीय पंतप्रधानांना मी कार्यकर्ता या नात्यानं सहज विचारीन, माझ्यासह आपण सर्वजणांचा आपला धर्म शेतकरी आहे, आपली जात शेतकरी, आपला पंथ शेतकरी आहे आणि आपण शेतकरी आहोत. दिल्लीच्या त्या सगळ्याच सीमेवर, वेशीवर लाखो शेतकरी शेतमालाला बाजारभावाच्यासाठी आंदोलन करीत होते, तेव्हा सातशे जणांना तुम्ही गोळ्या घालून मारलाय. कोणासाठी भटकते आत्मे म्हणतायत? अरे त्यांच्या आत्म्यांना काय वाटत असेल याचा विचार सांगा ना जनतेसमोर. लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या भटकते आत्म्याचं काय? त्यांच्या आत्म्याच्या शांतीचं काय? त्यांच्या लेकरा बाळांच्या उदरनिर्वाहाचं काय? त्यांच्या लोक लेकरा बाळांना रोजगाराचं काय? तुम्हीच म्हटला होता ना वर्षाला इतके रोजगार देऊ, तुम्ही म्हटला होता ना प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकू. जे दोन हजार चौदाला म्हटलात त्या सगळ्याची उत्तर आता द्या. दोन हजार चौदाला काँग्रेसला विचारलं होतं काय केलं साठ वर्षात, आम्ही तर सगळा देशच उभा केला, पण दहा वर्षात तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं दहा वर्षात? फक्त निवडणूक जिंकण्यासाठी जे जे करताय ते ते तुम्ही करत आलात. भारतीय लोकशाहीचं आजचं स्वरूप बाबासाहेबांच्यामुळे जितकं पवित्र होतं ते सगळं विटाळून टाकलं. पक्षाच्या पक्ष फोडायचे. ज्यांच्यावर काल आरोप होता तो दुसऱ्या दिवशी तुमच्या पंक्तीत येऊन बसतो, त्याच दिवशी तो पावन होतो. वारे लोकशाहीची कदर, याला म्हणतात लोकशाहीच्या बाजूचे. ही लोकशाही. दोन राज्यांचे मुख्यमंत्री आहेत, कोर्टात एकावर पण आरोप साबित झालेला नाही, तरीही दोघे जण जेलमध्ये. जो बोलेल तो जेलमध्ये. ही लोकशाही. एका निवडणुकीमध्ये भाषण आहे त्यांचं, ते म्हणतात की काँग्रेस या देशातील माय भगिनींचं मंगळसूत्र सुद्धा काढून घे.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर असा जहरी प्रचार कुणीच केलेला नाही. स्वातंत्र्यापर्यंतचा पंच्याहत्तर वर्षांचा इतिहास असा आहे, स्वातंत्र्य चळवळीतला इतिहास असा आहे. आमच्या किती माय भगिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र तुटलं पण देशासाठी ते लढले. या देशातल्या माय भगिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र तुटलं पण ते मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी ते झगडले आणि कामी आले, हुतात्मे झाले. ज्या गांधी घराण्यावर दररोज तुम्ही बोलताय त्या गांधी घराण्यातलं मंगळसूत्र तुटलं, बाप कामी आला देशासाठी, पण दोनही लेकरं आज देशभर फिरताय, राहुल गांधी आणि प्रियांका गांधी. मंगळसूत्रावर कुणाच्या बोलताय? अरे या देशातल्या मंगळसूत्राला बळ देणं हेच महाविकास आघाडी आणि देशातली इंडिया आघाडीचं काम आहे. हाच आमचा अजेंडा आहे. आम्ही नारी शक्तीच्या बद्दल केवळ बोलणार नाही, नारी शक्तीचा अभिमान बाळगणं, त्यांच्या इभ्रतीला जपणं हेच तर आमचं काम आहे. पण एका बाजूला नारी शक्तीची घोषणा तर दुसऱ्या बाजूला महिलांची दिवसा ढवळ्या होत असलेली आज त्यांच्या इभ्रतीची लूट हे आजचं वर्तमान आहे. ज्याच्या प्रचाराला कर्नाटकात गेले तो प्रज्वल, निवडणूक झाली आणि दुसऱ्या दिवशी जर्मनीला पसार झाला. त्याच्यावर आरोप कसले आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे. मागे बोलणारे लोक आहेत, मला फक्त तुमच्या सर्वांच्या समोर सगळेच मुद्दे मांडायचे नाहीत, फक्त एवढाच मुद्दा परत एकदा मांडतो मी. दोन हजार चौदाला खोटे प्रश्न विचारून जिंकले, माझ्या देशवासियांनो आता खरे प्रश्न विचारा. दहा वर्षात तुम्ही आमची काय परवड करून ठेवली? दहा वर्षात कोण श्रीमंत झालं? कोणते बावीस लोक यांच्याकडे देशाच्या एकूण धनसंपत्तीचा सत्तर टक्के हिस्सा त्यांच्याकडे आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी कराल, एकदा नव्हे चोवीस वेळा कर्जमाफी झाली असती, इतकं कर्जमाफ भांडवलदारांचं तुम्ही केलंय. ही सगळी परिस्थिती तुम्ही लक्षात घ्या, विचारपूर्वक मतदान करा. आता भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून द्यायचं किंवा इंडिया आघाडीला निवडून द्यायचं हे तर आपलं कर्तव्य आहेच, पण तुमचं कर्तव्य हे आहे स्वतःचा प्रपंच नीट मजबूत ठेवायचा की नाही ठेवायचा.
स्वतःच्या शेतात तो शेतकरी जातोय, स्वतः भोवती रचन सर सरण रचतोय आणि स्वतःच आत्महत्या करतोय. हे काही मराठवाड्यात घडतं असं नाही, ते इथं पण घडेल ना. याची काळजी, याची चिंता, याची पर्वा करायची की नाही करायची? आणि ही करायची असेल तर फक्त दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे, फक्त दोन हजार चोवीस ची. या निवडणुकीत भाजपा हा ह्या राजकारणाच्या पासून किंवा सत्तेपासून बाजूला करून इंडिया आघाडीचं सरकार आपण आणणार की आणणार ना, आपला प्रपंच आपण मजबूत करणार की करणार ना, याचा विचार ह्या निवडणुकीत आपण करावा. आणि हा करण्याची आज तुमच्यावर आलेली जबाबदारी आहे. हा राजकारणाचा भाग नाही, हा राजकारणाचा भाग नाही, हा आपल्या प्रपंचाच्या हिताचा विचार आहे. या हिताचा विचार आपण सर्वजणांनी करावा. आणि तेरा तारखेला इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मशाल चिन्हाचं बटन दाबून त्यांना निवडून द्यावं. आता कोतुळमध्ये का मी सांगावं की भाऊसाहेब वाकचौरे कोण? अरे आपल्या स्वस्त धान्याच्या दुकानावर आपल्या गरिबी पोटी ज्यांनी धान्य दुकानावर सेल्समन म्हणून काम केलेला माणूस एकदा आपण खासदार केला आहे. माझं फार भावनात्मक आवाहन आहे तुम्हाला, त्या आपल्या भूमिपुत्राला परत एकदा संधी द्या. तेरा तारखेला त्याला संधी देणं आपल्या हातात आहे आणि परत एकदा आपण त्यांना खासदार करूया. आणि मशाल हे नवं चिन्ह आहे, मशालीचं बटन दाबू आणि इंडिया आघाडीचं महाविकास आघाडी मजबूत करू. हे करण्याची प्रतिज्ञा आपण सर्वजण करूया आणि याच निवडणुकीत एक नवं सत्ता परिवर्तन आपण घडवून आणूया, यासाठी कटिबद्ध राहू. एवढंच आपल्या सर्वांच्या समोर आपल्या एकमेकाच्या मनातलं बोलून थांबतो. धन्यवाद.